नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण तृतीय अंश तिसरा अध्याय. तो आज आपण सुरू करत आहोत. श्री मैत्रेय म्हणाले, हे भगवान, तुम्ही जी मला कथा सांगितली त्यावरून माझ्या असं लक्षात आले की संपूर्ण जग हे विष्णुरूप आहे, विष्णूमध्येच स्थित आहे, विष्णूपासूनच उत्पन्न झालं आहे आणि भगवान विष्णू व्यतिरिक्त या जगामध्ये दुसरं काही नाही. आता मी असं ऐकू इच्छितो की विष्णू भगवान हे वेदव्यास रूपाने युगायुगामध्ये कशा प्रकारे जन्माला येतात आणि वेद वेदांचे विभाग ते कसे करतात. हे महामुने, हे भगवान, ज्या ज्या युगामध्ये वेदव्यास झाले आणि त्यांनी वेदांचं शाखाभेद वगैरे केलं त्याचं वर्णन आपण मला सांगावं. श्री पराशर ऋषी म्हणाले, हे मैत्रेय, वेदरूप वृक्षाला हजारो शाखा आहेत, शाखाभेद खूप आहेत, त्याचा विस्ताराने वर्णन करायला कोणीच समर्थ नाही, पण मी तुला थोडक्यात सांगतो. हे महामुने, प्रत्येक द्वापर युगामध्ये भगवान विष्णू व्यासरूपाने अवतीर्ण होतात आणि या संसाराच्या कल्याणासाठी एका वेदाचे अनेक भाग करतात. मनुष्यांच्यामध्ये बल, वीर्य आणि तेज हे द्वापरयुगामध्ये अल्प होतं, त्यामुळे वेद हा एकच वेद त्यांना नाही पाठ करायला जमत किंवा शिकू शकत नाहीत, म्हणून ते वेदांचे विभाग करतात. ज्या शरीराच्या द्वारा भगवंत एका वेदाचे अनेक भाग करतात ते शरीर म्हणजे मधुसूदनाचे वेदव्यास स्वरूप होय. हे मुने, ज्या ज्या मन्वंतरामध्ये जे जे व्यास होऊन गेले आणि त्यांनी ज्या प्रकारे शाखांचे विभाग केले म्हणजे वेदांच्या शाखा केल्या त्या तू माझ्याकडून ऐक. या वैवस्वत मन्वंतराच्या प्रत्येक द्वापार युगामध्ये व्यास महर्षींनी आत्तापर्यंत पुन्हा पुन्हा अठ्ठावीस वेळा वेदांचे भाग केले आहेत. हे साधुश्रेष्ठ, ज्यांनी पुन्हा पुन्हा द्वापार युगामध्ये वेदांचे चार चार भाग केले त्या अठ्ठावीस व्यासांचं वर्णन तू आता ऐक. पहिल्या द्वापार युगामध्ये स्वतः भगवान ब्रह्मदेवाने वेदांचे विभाग केले होते. दुसऱ्या द्वापार युगामध्ये वेदव्यास हे प्रजापती होते. <clears throat> तिसऱ्या द्वापार युगामध्ये शुक्राचार्य चौथ्या द्वापारयुगामध्ये बृहस्पती हे व्यास होते आणि पाचव्या द्वापारयुगामध्ये सूर्य आणि सहाव्या द्वा द्वापारयुगामध्ये भगवान मृत्यू हे वेदव्यास होते. सातव्या द्वापारयुगामध्ये इंद्र वेदव्यास होते. आठव्यामध्ये वसिष्ठ, नवव्यामध्ये सारस्वत आणि दहाव्या द्वापारयुगात त्रिधामा नावाचे व्यास होते. अकराव्या द्वापारयुगामध्ये त्रिशिखा, बाराव्या द्वापारयुगात भरद्वाज, तेराव्या द्वापारयुगात अंतरिक्ष आणि चौदाव्या द्वापारयुगात वर्णी नावाचे व्यास होते. पंधराव्या द्वापारयुगात त्रया त्रय्यारुण, सोळाव्या द्वापारयुगात धनंजय, सतराव्या द्वापारयुगात ऋतुंजय आणि अठराव्या द्वापारयुगात जय नावाचे व्यास होते. एकोणीसाव्या द्वापारयुगात भरद्वाज हे व्यास होते. त्यांच्यानंतर पुढच्या द्वापारयुगात विसाव्या गौतम होते. एकविसाव्यामध्ये हर्यात्मा हे व्यास होते. बावीसाव्या युगामध्ये वाजश्रवा मुनी व्यास होते. त्यानंतर तेवीसमध्ये सोमशुष्मवंशी तृणबिंदू नावाचे तेविसावे व्यास होते. त्यांच्यानंतर चोवीसावे व्यास भृगुवंशी वृक्ष आणि त्यांचे ज्यांना वाल्मिकी असं म्हटलं जात होतं. त्यानंतर माझे पिता शक्ती, म्हणजे हे वसिष्ठांचा पुत्र होता, म्हणजे यांचे पराशरांचे वडील, आणि त्याच्यानंतर मी झालो. माझ्यानंतर जातुकर्ण व्यास झाले आणि आता कृष्णद्वैपायन हे अठ्ठावीसाव्या युगामध्ये व्यास आहेत. यांनी द्वापारादी युगामध्ये एका वेदाचे चार चार विभाग केले. हे मुने, माझा मुलगा कृष्णद्वैपायनानंतर येणाऱ्या म्हणजे एकोणतीसाव्या द्वापारयुगामध्ये द्रोणपुत्र अश्वत्थामा हा वेदव्यास होईल. आता जे आपण विठ्ठलाची आरती म्हणतो ना, ते युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, तर ते युगे म्हणजे युगामध्ये तो अठ्ठावीस युग उभा नाही आहे, सत्तावीस युग मागचे उभा नाही आहे, तर तो अठ्ठावीसाव्या या युगामध्ये तो उभा आहे कमरेवर हात ठेवून, असा त्याचा अर्थ आहे. असो, पुढे पराशर ऋषी सांगतात, की ओम हे अविनाशी एकाक्षर ब्रह्म आहे. हे बृहत आहे आणि व्यापक आहे, म्हणून त्याला ब्रह्म असं म्हटलं जातं. भूर्लोक, भुवर्लोक आणि स्वर्लोक म्हणजे स्वर्गलोक हे तिन्ही या प्रणवरूप ब्रह्मामध्ये स्थित आहेत. आणि प्रणव म्हणजे ओंकार हाच ऋक, यजुः, साम आणि अथर्व रूप आहे, म्हणून त्या ओंकार रूप ब्रह्माला नमस्कार असो. जो ओंकार उत्पत्ती आणि प्रलयाचं कारण आहे आणि महत्त्वापेक्षा सुद्धा परमगुह्य म्हणजे सूक्ष्म आहे, त्या ओंकार रूप ब्रह्माला नमस्कार असो. जो अगाध, अपार, अक्षय आहे, संसाराला मोहित करणाऱ्या तमोगुणाचा जो आश्रय आहे, प्रकाशमय आहे, सत्वगुण आहे, प्रवृत्तिरूप रजोगुणाच्या द्वारा तो जीवाच्या म्हणजे पुरुषांच्या भोग आणि मोक्षरूप परमपुरुषार्थाचा हेतू आहे, तो हे ब्रह्मस्वरूप आहे. जो सांख्यज्ञानी यांची परमनिष्ठा आहे, म्हणजे सांख्य जाणणारे सांख्यज्ञानी जे आहेत त्यांची परमनिष्ठा आहे. शमदमशालियों का गंतव्य स्थान आहे, म्हणजे योग साधना जे करतात त्यांचं ते गंतव्यस्थान आहे. जो अव्यक्त आणि अविनाशी आहे आणि सक्रिय ब्रह्म असूनही शाश्वत असा आहे, अस्तित्व त्याला कायमचं अस्तित्व आहे. जो स्वयंभू, प्रधान आणि अंतर्यामी आहे, म्हणजे उपनिषदांनी त्याला अंतर्यामी असं म्हटलेलं आहे, तर तो जो अविभाग म्हणजे त्याचे विभाग नाही, दीप्तिमान आहे, अक्षय आहे आणि अनेक रूपाने आहे, ते हे ब्रह्म आहे. जो परमात्मस्वरूप भगवान वासुदेवाचाच तो प्रतीक आहे किंवा रूप आहे. ओंकार रूप हा ब्रह्मपासून भिन्न नाही. अकार, उकार आणि मकार असे त्याचे तीन विभाग आपण करतो, म्हणजे उच्चार कसा आहे ते सांगण्यासाठी. हा समस्त भेदांच्यापासून अभिन्न रूप आहे, कारण त्याच्यामध्ये भेद नाही आहे, तो फक्त आपण उच्चारासाठी सांगितलं. आणि भेदबुद्धीने मात्र हे या जगामध्ये हे सगळं भिन्न भिन्न आपल्याला प्रतीत होतं. तो सर्वात्मा ऋग्मय, साममय, यजुर्मय आहे, म्हणजे ऋग ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेदाचं ते रूप आहे. तो सारा रूप ओंकार आहे आणि तो सगळ्या शरीरधारी जीवाचा आत्मा आहे. तो वेदमय आहे. ऋग्वेदादी रूपाने त्यापेक्षा जरी भिन्न वाटत असला तरीसुद्धा तो त्यांच्या स्वरूपाने आहे. आणि वेगवेगळ्या विभागामध्ये जरी विभक्त झाले असले वेद तरीसुद्धा तो असंग भगवान स सर्व शाखांचा रचयिता आणि ज्ञानस्वरूप असा आहे. या ठिकाणी हा तृतीय अंशामधला तृतीय अध्याय संपतो. यामध्ये एकतीस श्लोक आहेत. उद्या आपण पुढचा भाग बघूया. धन्यवाद.